नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आपण पाहत आहात आपला आवडता Awaaz Maharashtracha न्यूज चॅनल. आज आपण पाहणार आहोत एका मोठ्या राजकीय वक्तव्याबद्दल. निखिल वागळे यांनी पुन्हा एकदा खळबळजनक विधान केलं आहे. त्यांनी थेट म्हटलं आहे की नारायण राणेंनी आता मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरेंचे पाया पडायला हवे. निखिल वागळे असे का बोलले आणि कोणत्या गोष्टीला धरून उद्देशून बोलले, जाणून घेऊयात या सविस्तर बातमीपत्रात. त्या अगोदर मित्रांनो, आपण जर ठाकरेंचे समर्थक असाल तर कमेंटमध्ये जय शिवसेना लिहायला विसरू नका. आणि आपण हा व्हिडिओ कोणत्या शहरातून, कोणत्या गावातून बघत आहात त्या गावाचे नाव कमेंट करायला विसरू नका, जेणेकरून शिंदेंच्या शिवसेनेला आणि राणेंच्या समर्थकांनाही कळेल की ठाकरेंचे शिवसैनिक हे कोणत्या गावात आहेत आणि याच शिवसैनिकांची ताकद काय आहे ते. मित्रांनो, जय महाराष्ट्र. राणेंनी आता मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरेंचे पाय पकडावे असं विधान केलं आहे पत्रकार निखिल वागळे यांनी. त्यांच्या मते राणेंनी राजकारणात केलेली चुका आता मान्य करून उद्धव ठाकरेंकडे परतण्याची वेळ आली आहे. वागळेंनी असंही म्हटले की शिवसेनेतून बाहेर पडून राणेंनी स्वतःचं नुकसान करून घेतलं आहे. भाजपात गेल्यावर त्यांचा राजकीय प्रभाव संपत चालला आहे. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये राणे शिवसेनेचे मुख्यमंत्री होते, पण दोन हजार पाच मध्ये त्यांनी बंडखोरी केली आणि Congress मध्ये प्रवेश केला. त्यानंतर भाजपात गेले, पण कुठेही पुन्हा ताकद राणेंना दाखवता आली नाही. आज राणेंचा राजकीय प्रभाव मर्यादितच आहे, तर दुसरीकडे उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालील शिवसेना पुन्हा ताकदवान होताना दिसत आहे. निखिल वागळे हे पत्रकारितेतील जुने जाणते व्यक्ती आहेत. त्यांनी नेहमी स्पष्ट मत मांडत असताना ते कोणत्याही पक्षाचे समर्थन करत नाही, पण जे बोलतात ते योग्य बोलतात. त्यांच्या मते राणेंनी राजकीय आत्मपरीक्षण करावं आणि आपण उद्धव ठाकरेंच्या विरोधात जाऊन काय गमावलं आणि आजपर्यंत काय कमावलं हेही लक्षात घ्यायला हवं. आज नारायण राणेंची भूमिका काय आहे? मंत्री आहेत, पण त्यांचं कार्य कुठेच महाराष्ट्रात काय देशात सुद्धा दिसत नाही. मुंबई, कोकण किंवा महाराष्ट्रात त्यांची संघटना आज कुठे आहे? राणेंचे मुले म्हणजे रितेश राणे हे सुद्धा आता कुठल्याही राजकीय चर्चेत त्यांना स्थान भेटत नाही आहे. राणेंनी वारंवार उद्धव ठाकरेंवर टीका केली, मात्र वेळोवेळी त्यांची टीका कोळंबलेली आणि वैयक्तिक पातळीवर गेल्याचेही दिसतं. माध्यमांमधूनही लोकांनी राणेंचा तो आक्रमक पण अव्यवस्थापित पवित्रा पाहिला आणि नाकारला सुद्धा. त्यामुळे राणेंची ताकद आता पहिलेसारखी राहिली नाही आहे असंही जाणकारांचं मत आहे. त्यामुळे ही ताकद कुठेतरी त्यांना म्हणजेच राणे कुटुंबांना राजकारणातून अलिप्त करण्याचे संकेतही समजत आहे.
त्यामुळे राणेंनी शिवसेनात येण्याचा पर्याय निवडावा असंही निखिल वागळेंचं मत आहे. निखिल वागळे यांचे विधान केवळ एक सल्ला आहे. त्यांनी सुचवलं की राणेंना जर राजकारणात टिकायचं असेल तर पुन्हा मातोश्रीशी संवाद साधावा हा एकमेव मार्ग आहे आणि हे करताना अहंकार बाजूला ठेवून ठाकरेंचे पाय धरावे म्हणजे क्षमाही मागावी. आता हा मोठा प्रश्न येतो की राणे हे असे करणार का? नारायण राणेंनी खरंच हा सल्ला घेऊन उद्धव ठाकरेंकडे माफी मागावी. राजकीय स्थितीत हे अशक्य वाटतं, पण राजकारणात काहीही होऊ शकतो. मित्रांनो, निखिल वागळेंचे हे विधान निश्चितच धक्कादायक आहे. हे विधान केवळ राणेंना उद्देशून नसून सगळ्या राजकारणाला आरसात दाखवणार आहे. त्यावर तुमचं काय मत आहे? राणेंनी मातोश्रीवर परत यावं का? आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या Awaaz Maharashtracha News चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.